नमस्कार मंडळी, मी राहुल करंजे तुमच्या सर्वांचं स्वागत करतो Bharat ThinkHubमध्ये. आज आपण भारत आणि बांगलादेश यांच्यातील तणावपूर्ण संबंधाबद्दल चर्चा करूया. जाणून घेऊया हे संबंध तणावपूर्ण का झालेत, या पाठीमागे नेमकं कोण आहे आणि काय घडतंय नेमकं या दोन्ही देशांमध्ये. आता जे घडतंय आपण सगळीकडे न्यूजमध्ये आणि फीड्समध्ये बघू शकतो. आपल्याला बघायला मिळतंय की संबंध ताणले जात आहेत. आत्ता हल्ली काही दिवसांपूर्वी बांगलादेशचे इंटरिम पंतप्रधान जे आहेत नवीन, त्यांनी जे ISIचे चीफ आहे पाकिस्तानचे, त्यांना तो ग्रेटर बांगला मॅप भेट म्हणून दिला. आणि त्यानंतर जे तुर्कीचं संसदीय मंडळ बांगलादेशला गेलं होतं त्यांनाही तो नकाशा, ग्रेटर बांगलाचा नकाशा तो भेट म्हणून देण्यात आला. नेमकं काय आहे त्या नकाशामध्ये? तर तुम्ही जर बघाल तो नकाशा असा आहे, आपले जे सेवन सिस्टर्स आहेत, सात राज्य जे ईशान्येकडील सात राज्य आहेत, अरुणाचल, मेघालय, त्रिपुरा, आसाम, नागालँड, मणिपूर, ते सात राज्य आणि काही भाग हा पश्चिम बंगालचा, काही भाग हा बिहारचा, असा तो त्यामध्ये दाखवण्यात आला आहे. आणि त्याला ते ग्रेटर बांगला म्हणताय, त्यांचं ते स्वप्न आहेत. पण ते स्वप्न फक्त एकट्या बांगलादेशचं आहे, त्याच्या पाठीमागे कोण आहे आपल्याला विचार करायला लागेल. एक बारीक विचार करा की गेल्या काही वर्षांमध्ये बांगलादेशचा जो एक आपल्या भारताबद्दल निगेटिव्ह अप्रोच राहिला आहे गेल्या काही वर्षांपासून. मग ते भारत आणि बांगलादेश यांच्यातील मॅच असेल तर त्या ठिकाणी वाघ आणि ते आपल्या विरोधात बोलणं असेल, त्यांच्या त्या पोस्ट असतील भारताविरोधात. त्याच्यानंतर अचानकपणे 2024 ऑगस्टमध्ये शेख हसीना यांचं सरकार जातं, तिथे विद्यार्थ्यांचा प्रोटेस्ट होतो आणि शेख हसीना यांना आपला देश, आपली मातृभूमी आणि आपल्या पंतप्रधान पदाचा राजीनामा देऊन देश पलायन करायला लागतो. ते दिल्लीला येतात, दिल्लीनेही त्यांना आश्रय दिला. आपलं ते कर्तव्य होतं असं मला तरी वाटतं. पण तिकडे जे इंटरिम गव्हर्नमेंटचे जे पंतप्रधान आहेत मोहम्मद युनिस, ते वारंवार वारंवार भारताविरुद्ध एक कारवाई करताना दिसत आहेत. आधी ग्रेटर बांगला मॅप त्यांनी जारी केला आहे, नंतर जो लाल मुनीर हट एअरबेस जो दुसऱ्या महायुद्धामध्ये वापरला गेला होता, तो सद्यस्थितीमध्ये चालू नाही आहे, तो तसाच पडलेला आहे. पण अशी बातमी येते की तो चायनाला त्यांनी गिफ्ट दिला आहे. चायनाला त्यांनी परमिशन दिली की तुम्ही तो वापरा आणि तो गिफ्ट दिला आहे. आपला जो सिलिगुडी कॉरिडॉर आहे, ज्याला चिकन नेकही म्हटलं जातं, त्या सीमेपासून तो फक्त 105 किलोमीटर अंतरावरती आहे लाल मुनीर हट एअरबेस. चायना जर त्या ठिकाणी डेव्हलप करत असेल आणि तो जर एअरबेस चायना ऑक्युपाय करत असेल तर आपल्याला खूप मोठा धोका आहे. आणि आपला जो 22 किलोमीटरचाच फक्त खूप अरुंद आहे, चिकन नेक खूप अरुंद आहे, फक्त 22 किलोमीटर त्याची जागा आहे, तेवढीच याच्यामधनं आपण तिकडे जाऊ शकतो, तेवढं कनेक्टिव्हिटीचा तो एकच मार्ग आहे लँड थ्रू. आणि त्याच्यानंतर ISI आणि बांगलादेश यांचे जे वरचेवर मैत्रीपूर्ण संबंध जे वाढत आहेत ते कुठेतरी आपल्याला धोकादायक आहे. म्हणजे एवढ्या 4-5 महिन्यांमध्ये किमान 15 ते 20 वेळा ISIचं तिथे जाणं झालं आहे. आणि मग असा संशय येतो की खरंच खूप मोठं घडणार आहे, हे लोक घडवणार आहेत. अशा वेळेला आपण सावध राहणं खूप गरजेचं आहे. मग एक भारतीय नागरिक म्हणून आपली भूमिका काय, असाही प्रश्न पडतो. आपण जर बघत असाल तर आपण कंटिन्यू ते इंस्टाग्राम आणि फेसबुक स्क्रोल करत राहतो, त्याच्या फीडमध्ये ते कंटिन्युअसली ते न्यूज येतात, फेक नेरेटिव्ह त्या रील्स येतात आणि आपण सहजपणे त्याला आहारी जातो, आपण सहजपणे विश्वास ठेवतो. म्हणजे बघा ना, पहिलं आपल्याही देशामध्ये पंजाबचे जे शेतकरी त्यांचं आंदोलन ते अगदी दिल्लीपर्यंत पोहोचलेत.
ट्रॅक्टर्स, थार, मर्सिडीजची जी वॅगन, अशा महागड्या गाड्या त्यांच्याकडे होत्या त्या शेतकऱ्यांकडे. ते व्हिडिओ अवेलेबल आहेत यूट्यूबला, सगळीकडे अवेलेबल आहेत. आणि असे शेतकरी ते दिल्लीच्या वेशीवरती जाऊन भारत सरकारविरोधात आंदोलन करत होते. थोडासा विचार करा फक्त, हे शेतकऱ्यांचंच आंदोलन होतं का, की याच्या पाठीमागे कुठली विदेशी महासत्ता होती? त्याच्यानंतर काही महिन्यांपूर्वी I love Mohammed, Hindu आणि मुस्लिम यांच्यामध्ये मतभेद निर्माण होऊन दंगली घडवण्याचा प्रयत्न झाला, पण तो पूर्णपणे फसला. आणि आता वोट चोरीचा जो मुद्दा आहे त्याचा खूप मोठा बाऊ केला जातो आहे. अजूनही मुद्दे येतील पुढे, पण आपली जबाबदारी हीच आहे. 100 वेळा विचार करा. विदेशी ताकदींना भुलून जाऊ नका, विचार करा, कारण आपला भारत देश ज्या वेगाने प्रगती करतोय ते बघवल्या जात नाही आहे. धन्यवाद.